मी कोणत्याही शहरात गेलो की स्थानिक शिवसेनेच्या कार्यालयास भेट देऊन स्थानिक शिवसैनिकांशी संवाद साधत असतो. आजही मी मनमाड मार्गे मुंबई जाण्यासाठी आलो असताना ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या कार्यालयास भेट दिली असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत मालेगाव, संभाजीनगर आणि जालना येथे एनआयए आणि एटीएसने ज्या धाडी टाकल्या ते भाजपाचे कट कारस्थान आहे. भाजप हे स्वतःचे राजकीय हित जोपासत असते. त्यांनी देशहित डोळ्यासमोर ठेवून काम करावे. उरीचा हल्ला कुणी केला, कोणासाठी केला हे आजही कोडं आहे, ते अजूनही उलगडलेलं नाही, अशी टीकाही अंबादास दानवे यांनी केली.
फक्त मी कुठेही गेलो तर आधी शिवसेनेच्या कार्यालयात जात असतो आणि इथली शिवसेना मजबूती आजची नाही, वर्षानुवर्ष. मनमाडचं आमचं संभाजीनगरचंही नातं कायम राहिलेलं आहे. त्यामुळे मी आज प्रवासात असताना मनमाडला आलेलो आहे. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यालयाला जिल्हा प्रमुख श्री गणेशराव धात्रक यांच्या कार्यालयात आलेलो आहे. मुद्दाम शिवसैनिकाशी भेटी होत असतात, काय चालू हाल हवा ते कळत असतात, त्यासाठी नेमकं आलो मी. हे बघा, भाजप स्वतःसाठी काहीही करायला तयार आहे. आता मागच्या वेळेस उरीचा हल्ला, आजही त्याच्याविषयी शंका संशय आज जनतेच्या, देशातल्या जनतेच्या मनात आहे. नेमकं कुठं हल्ला केला आणि कोणी केला आणि कोणी काय काय झालं अजूनही कधी देशासमोर आलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं अशा कारवाई होत असताना निश्चित देशाचं हित लक्षात ठेवलं पाहिजे, राजकीय हित नाही.
ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी दानवे यांचा सत्कार केला. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.